ब्रह्मादिक सजन न पावती देख हे गडलगा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीती.
हो हो, वा वा. अशा पद्धतीने त्या ठिकाणी असणार गोपाळ आहेत, कृष्ण परमात्मा आहे या मृत्यू लोकामध्ये असणार. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म.
जन्म आमचा
अशा पद्धतीने असणार या मृत्यू लोकात आपला जन्म व्हावा आणि आपल्याला हे काला मिळावा म्हणून सगळे गोपाळ मिळून काला करत आहे. चला
मानून घ्यावे फळमुळासी, तरी मी आलो राम कार्यासी.
हो हो, बरं,
न जाता स्वामी कार्य सिद्धीसी सर्व तारासी न शेऊ.
हा हा, अशा प्रकारे असणार. कोण म्हणाले? मारुतराया. आपलं स्वामीचं काम आहे, मालकानं सांगितलेलं काम करूनच मग असणारं जेवण खावण करावं. नुसता काम सांगले काय करीत बसायच्या आधी न्याहारी करावं असं म्हणून. आमच्या गावात एक माणूस होता, दुसऱ्याच्या घरी नोकर होतं. सकाळी दोन भाकरी खावा आणि संग दोन बांधून घ्यावा आणि शेताला गेलं की कुत्रं खाईन, ढोरं काही का खातील, पाखरं खातात म्हणून गेल्या गेल्या खावा आणि इळभर काम करीत राहावं ना सोडा हो ना. स्वामीचं काम करावं की नाही महाराज, आपण जेवूच नव. मारुतराय म्हणाले इथलं अन्न सुद्धा घेऊ नवं. आता पाणी मागत आहे, चला.
सांडून स्वामी कार्यार्थ झोपडी घालीला उदळ चिंता, तो महापापी तत्वता अधपाता जय वेगी.
हा हा, अशा पद्धतीने असणारं जे स्वामीचं मालकाचं काम ऐकण्याशी आपल्या पोटाचं बघतात की नाही, त्याला अध्यपाता जावं लागते, महादोष लागतात. आपण कोणाच्या घरी नोकर जरी राहिल्या ते आपलं वावर म्हणून आऊत हाणाव, त्याला देव वावर देते हो. इमानदारीनं मत करावं. धन्याचे बैल झाले ते मजे होतं वाटाव, तरी वाट नाही. हे फक्त सांगायचं आणि ऐकायचंच राहिले. कोणालाही वाटणं आले काय झालं की चला.
या लागी स्वामी कारण होता पूर्ण न करी फळमुळ भोजन तुझे आदळागी जाण उदक पान करीन.
हा महाराज, याच्याकरता माझ्या मालकाचं मला काम आणखीन सक्सेस झालेलं नाही, त्याच्याकरता असणारा मी फळमूळ काही घेऊ शकत नाही. मारुतराय बोलालेत फक्त पाणी पितो म्हणू लागले. बोला
ऐकोनी कपीची वचनाशी राक्षस सुखावला मानसी अनायासे पावेल मृत्यूशी.
वा वा.
हा हा
सरोवर उदकाशी प्राशिता.
महाराज पाणी पितो मारुतरायाला म्हणलं की आनंदच वाटला राक्षसाला. आता अनासायाचे काहीच खटपट करणं लागणार. त्या सरोवर म्हणजे तळ्यामध्ये एक विवशी आहे, मध्ये गेलं की खाल्याशिवाय राहीच ना, मग आपल्याला टेन्शन नाही म्हणून सुखावला, आनंद वाटलेला हे झालेल्या महाराजाला बोला.
आयसा निश्चय मानून पूर्ण
हो हो
बोले कपिशी वचन.
वा वा
स्वामी कार्य न होता जाना
बर.
आग्रह आपण करू नये.
महाराजही म्हणू लागला मारुतरायाला, काळनेमी राक्षस, खरंच होय तुम्ही म्हणालेलं आणि तुम्ही खोटं म्हणणं आल्यास मालकाचं काम झाल्याशिवाय आम्ही आग्रह करणं बरोबर नाही. लई बाऱ्या जेव्हा जेव्हा म्हणणंही बरोबर नाही. जेव्हा बसल्यावर घ्या एक वडी जिलंबीची, घ्या एक वडी म्हणून आग्रह केल्यावर घ्या घ्या म्हणल्यावर त्याने म्हणते मी हाणतो तुझ्या तोंडात म्हणते, रागवते हो माणूस, लई घ्या घ्या म्हणणे बरोबर आहे ना. मग त्याच्या पद्धतीने असणार आहे ते तुमचं खरोच वय म्हणून आता काय नेहमी काय सांगते ते पुढे चला.
आश्रम समीप सरोवर
वा
अत्यंत पवित्र ते तिचे निर पान करिता अल्प मात्र
ए वा वा औषधी
औषधी देखसी समग्र.
अशा पद्धतीने असणार त्या ठिकाणी मारुतरायाला सांगू लागले.
तिसरे.
हा अशा पद्धतीने असणार मारुतरायाला त्या ठिकाणी काळनेमी राक्षस झालेला महाराज म्हणू लागला, बाबा खरंच वय म्हटल्याच्या नंतर या आश्रमाच्या समीप म्हणजे जवळ इथंच बाजूला एक तळ आहे आणि त्या तळ्याचं पाणी एवढं पवित्र आहे, एवढं शुद्ध आहे, इकडे बघा, आणि त्या पाण्याचा एक गुन्हा आहे, पाण्यातले गुन्हे हात, पाणी पिलं की गुन्हाच दिसते, खरा गुण आहे त्या पाण्याचा. औषधी घेतल्यावर गुन्हा येईन आलाय, तरी पाणी पिलं की बरोबर ताटकाळ गुन्हा दाखवाले. मग त्या पाण्याचा एक गुण आहे, त्या तिथलं जर पाणी पिलं तर त्या ठिकाणी असणारा औषधी हुडकायची गरजच नाही, ऑटोमॅटिक दिसतात. कोण म्हणाले? महाराज झालेला बोलू लागलेला आहे.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानसी मानिले त्यांची वचनाशी व निज मानसी कपिनात्या.
हो हो वा वा अशा पद्धतीने असणार मारोत्र्या विश्वासी होते आणि विश्वास सर्वे सगळं विश्वास आहे मामा, विश्वास हेच भजन आहे पाटील.
विश्वास, संसारावर विश्वास असावा लागतो, परमार्थावर विश्वास असावा लागतो. सगळीकडे विश्वास अतिशय महत्वाचा आहे. विश्वास संपला म्हणजे विषय संपला. अशा पद्धतीने असणार त्या ठिकाणी मारोत्र्याने त्या महाराजावर विश्वास केला. आणि आता याच्या पुढे असणार काय करतात ते बघू. चला.
साधू वचन विकल्प करी तो नर महादुराचरी व्यसन पावे तो संसारी चराचर अति निंद्य.
हो हो हो, वा वा, पावे, हा हा. महाराज नाथराय गोड सांगू लागले, साधूच्या वचनाला मान द्यावा. महाराज सांगतात ते ऐकावा, संतच ते वाईट व्हावं म्हणून सांगत नसतात. आणि ज्यानं काय असणारा ऐकत नाही, द्वेष करतो महाराज, ते दुराचारी माणूस असतो, दुष्ट असतो. म्हणून त्या ठिकाणी महाराजाचं, साधूचं, संताचं, गुरुचं ऐकत जा, ऐकून वागत जा.